सो त्यांनी आमच्यासाठी केक आणि बुके आणलाय.
दोघांनी मिळून घेतलेली सगळ्यात पहिली मोठी खरेदी आहे.
पहिली हा, ते चिन्मय बिचारा इमोशनल झालाय, कारण की ही गाडी म्हणजे मी पहिल्यांदा गाडी चालवल्या चालवल्या चिन्मय मला म्हणाला.
स्पीड ब्रेकरला हॉर्न वाजवल्याने स्पीड ब्रेकर बाजूला होणार नाहीये.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि हा व्लॉग माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला व्लॉग आहे. पण खरंच ही गाडी माझ्यासाठी खूपच स्पेशल होती. पहिली कार आहे माझी. ती मला <laughs> माझ्या नावावर घेता आली नव्हती आणि मला खूप डेस्परेटली कार घ्यायची होती. तरीही बेसिक व्हर्जन घेऊन आम्ही ती तेव्हा कार घेतली होती i20, आणि पुण्यात जाऊन बुक केली होती. मग ती महिन्याभरानंतर आम्ही चिन्मयच्या वाढदिवसालाच घेतली होती. 16 डिसेंबरला असतो चिन्मयचा वाढदिवस. सो अशी ही आमची पहिली कार आहे. चिन्मय काही सामान वर ठेवायला गेलाय घरी, पण मी म्हटलं ब्लॉगला सुरुवातच करूया, कारण की आता सामान काढायचं आहे गाडीमधलं आणि एक माणूस ही गाडी घ्यायला येतोय. सो मला खूप वाईट वाटतंय, म्हणून मग माझं झालं एक ब्लॉग करूनच टाकूया याच्यावर, कारण की नवीन गाडीचा मी ब्लॉग करणार आणि ती गाडी मी घेतेय, माझ्या नावावर असणार आहे ती गाडी. सो ये ही गाडी चिन्मयच्या नावावर होती. आम्ही लग्नाच्या 6 महिन्याआधी ही गाडी घेतलेली, दोघांनी मिळून घेतलेली गाडी. आता ती ही गाडी आम्ही मिळूनच घेतो, हप्ते मी देणार आहे, पण <laughs> दोघांनी मिळून घेतलेली गाडी आहे ती पण. पण ह्या गाडीचा आज आत्ता काही शेवटचे क्षण आहेत, तर मला असं झालं रेकॉर्ड करूया तुमच्याबरोबर. तर पाहत राहा ही जुनी गाडी कशी आहे आणि नवीन गाडी माझ्याकडे कशी येते, हा पूर्ण ब्लॉग. तो व्लॉगची सुरुवात मी ॲक्च्युली करते क्लिनिंगपासून. ही जुनी जी कार आहे त्याच्यामध्ये माझ्याकडे काही सामान होतं. आता मी खूप क्लटर्ड सामान आहे. चिन्मय आला, चिन्मय येतोय. तर खूप सामान आहे, ते रिकामं करायचं पूर्ण. मी सेटवर कुत्र्यांना जे फूड देते ते या डब्यात असतं, ते सामान आहे. त्याच्यानंतर व्हॅक्यूम क्लीनर आहे, कारण की लिली मन्या बसतात तर त्यांचे केस सगळीकडे चिकटतात. हा चिन्मय. आणि त्यांचाच लिटर ट्रे आहे, तो पण मी दोघांना दोन ठेवते पायामध्ये खाली. सो त्यांना समजा लॉंग जर्नी असेल किंवा मन्याला ना AC मध्ये शू लागते, तर ते त्यासाठी लिटर बॉक्स किंवा लिटर ट्रे आम्ही ठेवतो. त्याच्यानंतर काय काही पिलोज आहेत आणि चादर आहे. जर फारच सीट कवर खराब झालं किंवा आम्ही खूप 7-7 8-8 दिवस बाहेर गेलो तर दोघांनाही मन्या आणि लिलीला घेऊनच फिरतो, तर त्यांचे केस पूर्ण कारला चिकटतात, त्यामुळे मग सगळीकडे चादर घालून ठेवतो, ती चादर आहे. सो आत्ता हे सामान आहे ते रिकामं करतो. आणि आणि काय चिन्मय, काय म्हणायचंय तुला?
<laughs> 10 वर्ष झाली गाडीला. काय मजा आहे.
<laughs> आई ग.
किती आपली एक इमोशनल व्हॅल्यू असते ना एखाद्या गोष्टीची, आणि आम्ही दोघांनी मिळून घेतलेली सगळ्यात पहिली मोठी खरेदी आहे.
पहिली हा, तेच मी सांगितलं की लग्नाच्या आधी 6 महिने आधी आम्ही ही गाडी बुक केलेली.
हो, आणि एकदम बेस मॉडेल आहे.
बेसिक मॉडेल घेतलेलं, कारण की तेव्हा पैसे
पैसे नव्हते वरती, 50,000 सुद्धा नव्हते की एक थोडंसं जरा वरचा व्हेरियंट घेता येईल.
अपग्रेड करता येईल. आता नवीन आहे ती टॉप एंड घेतली आम्ही ये. पण अशी हळूहळू ग्रोथ होतीये आमची. आणि चिन्मय बिचारा इमोशनल झालाय, कारण की ही गाडी खूप आवडीने त्यांनी मला i10 घ्यायची होती, पण त्यांनी मला तेव्हा i20 घ्यायला लावली होती.
मला लुक आणि डिझाईन प्लस ह्युंदाईचं हे सगळं काय म्हणतात त्याला, टेक्नॉलॉजी आणि हे सगळं खूप चांगलं आहे.
फील हा.
इंजिन खूप मस्त आहे. अजूनही गाडीचं इंजिन खूप चांगलं आहे.
खूपच म्हणजे या गाडीला फार मेंटेनन्सच लागलेला नाही आम्हाला. खूप छान अशी गाडी आहे. आम्ही फार सर्व्हिसिंग पण करत नाही गाडीचं, सर्व्हिसिंगमध्ये वापरलेली गाडी आहे.
हो, अतिशय कमी.
सो अशी ही गाडी आहे. आता ती घ्यायला येतोय माणूस. सो डिक्कीमध्ये सामान आहे, पुढच्या त्या ट्रेमध्ये सामान आहे, ते काढायचंय.
ग्लव्ह बॉक्स
आणि ग्लव्ह बॉक्समध्ये हा आहे. ठीक आहे, ठीक आहे, मोठा आला.
नाही, मला ग्लव्ह बॉक्सचं काय आहे ते हे आठवलं की तो कुठल्या तरी शो मध्ये एक जण हातात ग्लव्स घालून गाडी चालवत असतो. तो म्हणतो, तू ग्लव्स घालून का कार चालवतोय? तो म्हणतो, कारण ग्लव्ह बॉक्स आहे गाडीमध्ये. तो कशासाठी आहे? ग्लव्स ठेवायला लोक गाडीमध्ये.
अरे वापरायला पाहिजे म्हणून.
ग्लव्स ठेवायचे तर वापरायला पाहिजे, तर वापरायचे कशाला, तर गाडी चालवायला.
हा हा बर, ठीक आहे. तर रिकामी करतो. आणि मी हा कारण पण पुढे सांगणार आहे की का मी नवीन गाडी घेतली आणि का ही विकतो. सो आधी आता थोडंसं हे काम करतो, कारण की तो माणूस अर्धा तासात येणार आहे.
येईल आता तो.
So bye bye baby, bye. ये चिन्मय, बाय. बिचारीचे पोपडे उडालेत उन्हात उभी राहून राहून. असो, आता ते आलेत गाडी घेऊन जायला आणि दोघंही आम्हाला असं झालंय की यार खूपच वाईट वाटतंय. आता जाणार आहे, पण नवीन गाडी येणार आहे त्याचं एक्साइटमेंट पण, त्याची खूप एक्साइटमेंट आहे. पण ही जाणार, ही पहिली कार, पहिली कार, पहिली कार, असं त्याचं महत्त्व खूप असतं. आणि आम्ही दोघांनी असा काडी काडीने जमून संसार सुरू केलेला आहे, त्यामुळे ही त्यातली एक काडी होती. सो फार वाईट वाटतंय आणि जाणार आता गाडी.
<laughs> 10 वर्ष झाली यार.
पण ठीक आहे, गंमत म्हणजे ही गाडी तुझ्या नावावर आहे, आता पुढची गाडी माझ्या नावावर, मग त्याच्या पुढची गाडी I hope Mercedes येईल.
ती तुझ्या नावावर घेऊ आपण, ठीक आहे?
डन.
ठीक आहे, आता ठीक आहे, गाडीला बाय बाय करतो आणि नवीन गाडी कशी आहे ती दाखवतो. ये तर फायनली खूप उशीर झालाय, पण तरीही मी ब्लॉग करतेय कारण आम्हाला आमची गाडी मिळतीये. कारण खूप कष्टानंतर, खूप आटापिटा केल्यानंतर ही गाडी मिळालेली आहे. याचं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आत्ता आपण आपली गाडी हातात घेऊया आणि मग आपण याच्यावर जास्त बोलूया, किंवा उद्या मी सेटवर घेऊन जाणार आहे गाडी, तेव्हा मी तुम्हाला पूर्ण स्टोरी आणि पूर्ण गाडीबद्दल एक्सप्लेन करते, कशी आहे गाडी, आतून काय आहे. आत्ता आपण गाडी हातात घेऊया, गाडी ताब्यात घेऊया आणि कशी आहे गाडी ते सगळं बघूया. बाकी सगळं गाडीबद्दल मी नक्की सांगेन. आता चिन्मय मागे वाट बघतोय कारण की खूप उशीर झालाय आम्हाला आणि मला भूक पण लागायला लागली आहे, तर आम्हाला बाहेर जायचं आहे. तर आधी गाडी कशी दिसतीये हे आपण पाहूया ब्लॉगमध्ये आणि उद्या मी पूर्ण प्रॉपर तुम्हाला सांगते. ओके, सो त्यांनी आमच्यासाठी केक आणि बुके आणलाय, तर तो आपण या ना. ये. ये, ये, ये. तिची वगैरे काही गाडी नाही.
That happiness had a fleeting way. Only fool myself, think you love me tonight. You said you wouldn't live without.
So आत्ता आम्ही पुण्याला निघालो आहे आणि नवीन नवीन आमची छान अशी कार आहे. तर मी म्हणाले होते की मी शूटिंगच्या लोकेशनवरून दाखवते, पण मला अजिबात थोडाही वेळ मिळाला नाही शूट मधून वेळ काढून तुम्हाला गाडी दाखवायला. पण आता आज पुण्याला निघालो आहे, तर मग आतून मी तुम्हाला गाडी दाखवू शकते की कशी आहे. खूप छान गाडी आहे, माझ्या बजेटमधली गाडी आहे, त्यामुळे खूप मोठं काही एक्सपेक्ट करू नका. पण चिन्मय, तू काही काही फीचर्स सांग.
सांग.
हां, आता हे सगळं प्लास्टिकचे कवर काढण्याच्या आधी माझं असं झालं की तुम्हाला दाखवूनच टाकावी, कारण की हार तर निघालाय, आता फक्त प्लास्टिकचे कवर राहिलेत आणि इथे मन्या आणि लिलीला बसवायचं आहे, म्हणून मग मी आता हा पूर्ण व्हिडिओ करूनच टाकते. त्या साईडनी जाते. अरे थांब.
नवीन गाडी. हा.
सो हे एक आर्मरेस्ट आहे, त्याच्यामध्ये 2 कप होल्डर्स आहेत आणि हा हे 2 हेडरेस्ट आहेत छान.
भारी.
हे सीट पूर्ण फोल्ड पण होतं, तेही पूर्ण फोल्ड होतं, जेणेकरून मागची स्पेस आपल्याला जर मोठी करायची असेल, काही सामान कॅरी करायचं असेल तर ही अख्खी स्पेस वापरता येते. सीट कव्हर्स व्यवस्थित छान लेदरेट सीट कव्हर्स आहेत जे कंपनीकडूनच आलेत. आम्ही काय वेगळे सीट कव्हर्स लावलेले नाही आहेत अजून तरी, मे बी फ्युचरमध्ये लावू, पण ते सुद्धा नीट बघून लावायला लागतील. त्याचं कारण आहे पुढचे सीट्स.
ती काय आहेत ते सांगूया. टॉप एंड गाडी घेण्याचा फायदा, त्याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा काही ऍड करायला नाही लागत, त्याच्यामध्ये सगळं मिळतं. ते म्हणजे
हे सीट्स जे आहेत याचं असं थोडंसं पोरस डिझाईन आहे, कारण की हे सीट्स आहेत ते व्हेंटिलेटेड सीट्स आहेत. म्हणजे आपण जेव्हा AC वगैरे ऑन करतो तर या सीट्समधून मागून वगैरे बऱ्याचदा आपल्या रेग्युलर गाड्यांमध्ये मला तो खूप प्रॉब्लेम होतो की आपण टेकून बसतो, गाडी चालवतो आणि पाठ घामेजलेली राहते आणि
<laughs>
म्हणजे ते पाठीला थंड नाही वाटत तुमच्या, बाकी सगळं तुम्ही चिल होता वगैरे वगैरे बरोबर आहे. तर त्याच्यासाठी बऱ्याच गाड्यांमध्ये आजकाल या व्हेंटिलेटेड सीट्स असतात, तसं नेक्सॉनमध्ये पण आहे, यांच्या टॉप एंड मॉडेलमध्येच आहे. बाकी आम्ही किया वगैरे बघितलं त्याच्यामध्ये बेस मॉडेलपासून त्यांचे सीट्स व्हेंटिलेटेड सीट्स आहेत. हे काय हँडब्रेक आहे, हे आर्मरेस्ट आहे ड्रायव्हरसाठीचं.
मेन ज्याच्यासाठी गाडी घेतली आम्ही, that is
automatic आहे गाडी, त्याला गिअर शिफ्टिंग नाही याचं छान.
का घेतली, कारण आता मी गोरेगाव टू मढ जेव्हा ट्रॅव्हल करते तेव्हा मला 1.5 तास लागतो. अंतर आहे फक्त 15 किलोमीटरचं किंवा 12 ते 15 किलोमीटर आहे, पण 1.5 तास मला ट्रॅव्हल करायला लागतो. किंवा चिन्मयलाही जर कुठे जायचं असेल किंवा आम्हाला मुंबईत कुठेही जायचं असेल तर सतत गिअर शिफ्ट करा, परत वाट बघा, स्पीड ब्रेकर इतके आहेत, खड्डे इतके आहेत. तर त्यासाठी म्हणून बेस्ट ऑप्शन हा आहे की ऑटोमॅटिक. म्हणून मग आम्ही ऑटोमॅटिक घेतली आणि तशी घ्यायचीच होती ऑटोमॅटिक, कारण की मॅन्युअलचा कंटाळा आला होता. आणि चिन्मय म्हणजे मी पहिल्यांदा गाडी चालवल्या चालवल्या चिन्मय मला म्हणाला की अरे ही गाडी तर तुझ्यासाठीच बनली आहे, कारण की मी स्पीड ब्रेकर वरून धाडकनी घेऊन जायचे गाडी, असं याचं म्हणणं आहे, माझं नाही.
हो, नाही नाही खरं आहे.
ए
स्पीड ब्रेकरवरती फर्स्ट गिअर टाकायचा असतो, आपला ॲक्सिलेटर पूर्ण सोडायचा, ब्रेकवरतीच पाय पाहिजे, कारण तो ब्रेकर आहे, तिथं वेग कमी करणं अपेक्षित आहे. स्पीड ब्रेकरला हॉर्न वाजवल्याने स्पीड ब्रेकर बाजूला होणार नाहीये, त्यामुळे <laughs> नाही काय काय लोक असतात अशी जे करतात, ते काय काय लोक स्पीड ब्रेकरला हॉर्न वाजवतात, तर ते काय तसं होत नाही.
मी कधी हॉर्न वाजवला? ओ my गॉड.
तर धाडधूड आपटणे वगैरे आता या गाडीत तसं काही हे नाही, गाडी स्वतःची स्वतः आपण वेग कमी केला की तिथं तिचं गिअर शिफ्ट होतो गाडीचा. तर असं आहे. आणखीन
आणि हे तीन मोड आहेत,
स्पोर्ट, इको आणि सिटी.
इको आणि सिटी. आता सध्या तरी खूप पेट्रोल खातीये गाडी, कारण मी सिटी मोडवर चालवली होती. आता इको मोडवर मी परवा ट्राय केलं, काल ट्राय केलं, तर पेट्रोल कमी जात आहे कम्पॅरेटिव्हली. आता कळेल आपल्याला की अजून कसं हा
ते अजून सेट होतीये गाडी थोडं, पहिले काही दिवस त्याला पेट्रोल पाजावं लागेल आणि मुरवावं लागेल थोडं.
हा <laughs> मुरवावं लागेल.
आणि मग
आणि काय आता डिजिटल डिस्प्ले आहे.
मी चालू करून दाखवू का?
हा, दाखव दाखव.
पहिले असं नुसतं तुला पण सांगतो, पहिले नुसतं बटन दाबायचं, हे होऊ दे सगळं, हे चालू होऊ दे सगळं डोर.
पहिलं नुसतं औ.
Take out the key fob.
हे पण सांगते गाडी की बाबा
हा. काय काय आहे? हा हा, आता दाखव.
आता सो बेसिकली सुरुवातीला इथे हे बटन स्टार्ट आहे, अजिबात त्याला हे नाही, कीलेस आहे. थोडं टिल्ट डाऊन कर. हां, तर हे नॉर्मल नुसतंच चालू झालं मशीन.
तू ब्रेक नाही चालू करायला.
नाही, आता हे असं चालू करायचं. मला मला माझ्या मित्रांनी सांगितलं की आधी 1 मिनिट असं चालू करून ठेवायचं, कारण ह्या गाडीचं इंजिन हे फार टेक्निकल स्पेसिफिकेशन आहे, पण 1.2 टर्बो इंजिन आहे ते, म्हणजे भारी इंजिन आहे थोडक्यात. तर ते टर्बोचं काहीतरी असतंय म्हणे, तर ते आधी इंजिन चालू करायचं आणि मग इथे ब्रेक पेडल असतं आणि इकडे खाली ॲक्सिलेटर असतं, जे जनरली मॅन्युअल गाड्यांना 3 असतात, तिथे 2च आहेत. तर ते ब्रेक पेडलवरती पाय ठेवून अगेन इग्निशन दाबायचं आणि गाडी चालू झाली.
चालू.
असा सगळा विषय आहे.
येस.
तर याच्यावरती भरपूर काय काय चित्र हे ते येतं डिस्प्लेवरती, त्याच्या डिस्टन्स किती आतापर्यंत कव्हर केलंय, ॲव्हरेज फ्युअल इकॉनॉमी काय आहे, हे तुमचं RPM, हे गाडीचं आता किती किलोमीटर चालल्यानंतर पेट्रोल संपेल, सिटी मोडला आहे का काय आहे, हां हे सगळं, लाईट चालू आहे का, सीट बेल्ट लावलेले नाही आहेत का ते सुद्धा इथे जे आहे सीट बेल्ट, दोघं जण आम्ही पुढे बसलो आणि 2 लाल लाईट लागलेत, मागच्या 3 याला तर कोण बसलेलं नाहीये, त्यामुळे ते कळत त्यांना गाडी सेन्स करते बऱ्याच गोष्टी त्यातल्या.
हा.
तो असं सगळं आहे. याला एक इथे हा टाटाचा इल्युमिनेटेड लोगो आहे जो आतूनच लिटअप होतो. मग फोन कॉल उचलायचे असतील, ब्लूटूथ कनेक्शन्स, काय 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 काय, फोन कट करायला, स्पीकरवर टाकायला. हा इथे आपल्याला 360 डिग्री व्ह्यू दिसतो याच्यावरती गाडीचा.
इथे दिसतंय का?
हा 360 डिग्री, ही इथं 360 डिग्री गाडी दिसते. असं फ्लिकर का होते माहिती आहे? अच्छा, पार्क ब्रेक प्लीज रिलीज.
अच्छा, हा पार्क ब्रेक म्हणजे आपला हँड ब्रेक हे आहे, त्याच्यामुळे ते फ्लिकर होते.
असं गमतीशीर आहे सगळं. मी हळूहळू तुम्हाला सांगतच राहीन की ना कसं मला मजा येते गाडी चालवायला, कारण की एका याच्यामध्ये पूर्ण नाही होणार.
हा हा
आणि मला पुढच्या वर्षी पण म्हणजे मी काही रोड ट्रिप्स करणार आहे बाळाला घेऊन. आधी बाळ येण्याच्या आधी पण मी जाणार आहे फिरायला, कारण ही नवीन गाडी घेतली, मला ती एक्सप्लोअर करायची आहे. तर तेव्हा पण मी तुम्हाला दाखवणारच आहे की ना कसं नवीन टाटा नेक्सॉनमध्ये काय काय फीचर्स आहेत आणि मला त्याचा कसा उपयोग होतोय. तर तेव्हा आपण आणखीन स्पेसिफिकेशन्स बघूया आणि कसं सिटी मोडला, इको मोडला आणि स्पोर्ट्स मोडला कसं मला त्याचा बेनिफिट होतोय, हे सगळं मी त्या व्हिडिओजमध्ये दाखवेन. कारण की गाडी चालवल्याशिवाय तुमच्यापर्यंत मला ते पोहोचवताच येणार नाही. फक्त सांगून काही उपयोग नाही, त्याचा एक्सपिरियन्स शेअर करणं जास्त गरजेचं आहे. तर आता अशी नवीन छान छान गाडी आहे ज्याचं अजून प्लास्टिकचं कव्हरही नाही आम्ही काढलेलं, आता काढू. आणि मन्या आणि लिली वर आहेत, त्यांना घेऊन येतो, कारण की आता 7:30ला निघायचं होतं, आता 9 वाजलेत, 9:15 वाजलेत, तर सगळ्यालाच उशीर होणार आहे.
9:15. हा 9.
पुण्यात पोहोचायला आम्हाला दुपारपेक्षा जास्त होणार आहे, त्यामुळे आता पटापट निघतो आम्ही. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा. नवीन गाडी घेतली आहे, तुमच्या शुभेच्छा मला मिळत आहेत. कष्ट करतेय मी, खूप प्रयत्न करतेय वेगवेगळ्या गोष्टी करण्याच्या, तर असाच मला सपोर्ट करत राहा, असंच मला ब्लेसिंग देत राहा आणि नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ.
येस.
आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.